नमस्कार. Super चारचौघी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Ashwini Barve तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज खरं तर इंटरव्ह्यूचा दिवस नाही आहे, परंतु नवीन वर्ष सुरू होत आहे आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण काहीतरी संकल्प करत असतो, काहीतरी ठरवत असतो. अर्थात ते सगळे संकल्प पूर्ण होतातच असं नाही, पण आपण बऱ्याच वेळा दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच ते संकल्प विसरून जातो, सोडून देतो किंवा ते आपल्याच्याने शक्य होत नाहीत. मी पण काही संकल्प केलेला नाही आहे, परंतु मी म्हटलं की नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण भेटावं आणि बोलावं. Super चारचौघी हे चॅनल मी जेव्हा सुरू केलं त्यावेळी मला असं खूप वाटत होतं की नक्की हे चॅनल कशासाठी आहे हे आपण लोकांना सांगावं. परंतु नंतर असं आम्ही विचार केला की जेव्हा वेगवेगळे व्हिडिओ येतील त्यावेळी त्यातून ते कळेलच. तरी पण काही लोक मला प्रश्न विचारतात की तुम्ही इतक्या साध्यासुध्या महिलांचा इंटरव्ह्यू का करतात? त्यावेळी मला असं वाटलं की याचं उत्तर मी द्यायला पाहिजे. मुख्य म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचं लेखन मला खूप आवडतं आणि त्या त्यांनी एका ठिकाणी असं म्हटलं आहे की ही पृथ्वी कोणा कोणावर अवलंबून आहे किंवा कशाच्यामुळे ती बॅलन्स आहे, तर ती श्रमिकांच्या, मजुरांच्या श्रमावरती उभी आहे. त्यामुळे तिने तो तोल धरून ठेवलेला आहे एवढ्या मोठ्या पृथ्वीने. आणि हे वाक्य माझ्या मनामध्ये कायम राहिलं आणि जेव्हा जेव्हा मी या माझ्या आसपासच्या महिलांना बघत राहिले, वेगवेगळ्या गावांमध्ये मी राहिले आहे, त्यावेळीसुद्धा मी बघत होते की ह्या जग सगळ्या महिला, स्त्रिया आपल्या आपल्या घरातून काहीतरी काम करत असतात किंवा फक्त जरी घर सांभाळत असतील तरी परंतु तरी पण त्या एक समाजाला एक व्यवस्था देतात. त्या व्यवस्था व्यवस्थेमध्ये त्या काम करत असतात. ती व्यवस्था त्यांच्यामुळे सुद्धा नीट चालत असते. तर ह्या महिलांना एक स्वतःची ओळख असते खरं तर, परंतु ती समाज म्हणून आपण त्यांना देत नाही. नेहमी आपल्याला वाटतं की हे काय चार चौघींसारखंच तर काम आहे, परंतु चार चौघीं मिळून जेव्हा काही काम होतं तेव्हाच तर समाज उभा राहत असतो. नाहीतर या महिला आज जे काही काम करतायत, म्हणजे आपलं घर सांभाळणं असेल किंवा आर्थिक उत्पन्न मिळवणं असेल किंवा आपल्या मुलांना शिक्षण देणं असेल, त्या प्रत्येक गोष्टीसाठी त्या झटतायत. म्हणजे असं नाही आहे की चला आज त्यांनी व्यवसाय उभा केला, मग बराबर कोणी त्यांना भांडवल दिलं, सहजपणे ती व्यवसाय करण्याची घरातून परवानगी मिळाली, असं. म्हणजे परवानगी हा तर एक फार मोठा शब्द आहे, फार मोठी गोष्ट आहे स्त्रियांसाठी की त्यांचं म्हणून जरी काही सुरू करायचं असेल तरी त्यांना ती घरात परवानगी विचारावी लागते. कारण खरं तर कष्ट त्याच करत असतात, सगळी जुळवाजुळव त्या करणार असतात, घराचा आणि कामाचा बॅलन्स त्याच सांभाळणार असतात, पण तरीही त्यांना परवानगी विचारावी लागते. आपल्या घरामध्ये संवाद असावा हे खरंच आहे, परंतु निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य पण आपल्याला असलं पाहिजे, नाही का? आणि दुसरी गोष्ट की घरामध्ये स्त्रिया जे काम करतात त्या कामाला आपल्याकडे मोल नाही आहे, म्हणजे आर्थिक मूल्य काही नाही आहे. बाय डिफॉल्ट म्हणजे ती स्त्री आहे तर तिने हे सगळं घरकाम केलंच पाहिजे किंवा ते ते आलंच पाहिजे तिला, असं आपण ठरवत असतो. सगळ्यांना दोन हात आहेत, पोट आहे, मग प्रत्येकाला ते काम आलं पाहिजे, ते एक कौशल्य आहे, ते फक्त स्त्रीच आहे असं नाही आहे, असंही माझ्या मनामध्ये होतं. आणि म्हणून मला ह्या स्त्रियांचं जास्त विशेष कौतुक वाटत होतं की ह्या ज्या माझ्या आसपास स्त्रिया आहेत, खरं तर त्या तुमच्यासुद्धा आसपास असणार आहेत, त्या काहीतरी कष्ट करतात आणि आपलं घर उभं करतात. आपलं घर उभं करण्यासाठी त्या अतोनात झटतात आणि त्यातून काहीतरी आर्थिक उत्पन्नाचं साधन पण मिळवण्याचा प्रयत्न करतात. अशा सगळ्या स्त्रियांशी बोलताना त्यांचा आनंद, उत्साह, कष्ट, जिद्द या सगळ्याचा मला एक असा मोह होतो. आणि मला असं नेहमी वाटतं की फुलपाखराला आपण कसा हात लावला की त्याचा रंग आपल्याला लागतो, तसं ह्या स्त्रियांशी बोलल्या, त्यांच्याशी गप्पा मारल्या की त्यांच्यातली थोडी जिद्द, थोडा आनंद, थोडा उत्साह मलासुद्धा लागेल आणि माझं आयुष्य आणखीन समृद्ध होईल. खरं तर या स्त्रियांना मी काहीच देत नाही आहे, हे खूप काही गोष्टी मी त्यांच्याकडून शिकते आहे. म्हणजे असं म्हणतात की उन्हाळ्यामध्ये त्यांचे पाय पोळत आहेत तरी पण त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि ते हसू मला जास्त मोहात टाकतं, जास्त आकर्षित करतं. म्हणून पण ह्या चार चौघींच्या मुलाखती घेणं मला महत्त्वाचं वाटतं. दुसरी अशी गोष्ट की समाज म्हणून आपण उभं राहत असताना ह्या स्त्रियांची च्या कामाची, त्यांच्या एकूणच नित्य नियमाच्या दिनक्रमाची कुठेच नोंद होत नाही. म्हणजे अशा मोठ्या प्रमाणावर जेव्हा आपण बघतो त्यावेळी त्यांना एक एक गठ्ठी असं आपण त्यांना समजतो की ह्या चार चौघी आहेत, परंतु असं होत नाही. समाज म्हणून वाढताना त्यांचं पण मोल, त्यांच्या कष्टाचं मोल, त्यांच्या कामाचं मोल खूप आहे. मोठ्या स्त्रिया असतील किंवा नेते लोक असतील, त्यांच्या कामाचं डॉक्युमेंटेशन आपोआप होत असतं, परंतु ह्या स्त्रियांचं असं होत नाही. आणि समाजशास्त्राच्या दृष्टीने ते सुद्धा मला खूप महत्त्वाचं वाटतं.
दुसरी गोष्ट की एका स्त्रीकडनं दुसरी स्त्री सहज शिकत जाईल की माझी माझ्यासारखीच यांची परिस्थिती आहे आणि या परिस्थितीतनं परिस्थितीवर त्यांनी मात केली आहे, परिस्थितीतून बाहेर आले आहेत. तर अशा स्त्रियांना भेटलं, बोललं तर त्यांना वाटेल की अरे च्या, माझ्यासारख्या चार जणीसुद्धा आहेत आणि त्या या परिस्थितीतून बाहेर आल्या आहेत. म्हणून पण मी या मुलाखतींचा घाट घेतला घातला. मला ह्या मु स्त्रियांना भेटताना, त्यांचं कौतुक करताना मला खूप छान वाटतं. खरं तर आपल्याकडे आपण कौतुक करायला हात खूप आखडता घेतो. मला वाटतं की आपण ते केलं पाहिजे, एकमेकांचं कौतुक. जेव्हा आपण कौतुक करतो त्यावेळी आपल्याला पण खूप छान वाटतं आणि ती स्त्री किंवा ती व्यक्तीसुद्धा पुढे जात असते, तिच्याबरोबर आपण पण पुढे जात असतो. म्हणून पण मी हे चॅनल सुरू केलं त्यामध्ये की तो आनंद वाटून घ्यावा, उत्साह वाटून घ्यावा, ती जिद्द समजून घ्यावी असं मला वाटत होतं. अशाच तुमच्या आसपाससुद्धा काही स्त्रिया असतील आणि त्या काही विशेष काम करत असतील किंवा साधंसुद्धा काम करत असतील, कष्टानं वरती आलेल्या असतील, तर नक्कीच त्यांच्याबद्दल मला लिहा, त्या कमेंट्समध्ये सांगा, त्यांचे फोन नंबर्स द्या. कारण हे जग खूप मोठं आहे आणि प्रत्येकाची एक स्वतंत्र अशी ओळख आहे, प्रत्येक व्यक्ती एक युनिक आहे. त्यांची ओळख त्यांना सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा मी ह्या स्त्रियांना म्हणायला गेले ना की आपण इंटरव्ह्यू करूया, तुम्ही बोला, तर त्या म्हणायचे की माझ्याकडे असं काय आहे, माझ्याकडे काहीच नाही आहे सांगण्यासारखं. पण मला असं वाटतं की त्यांच्याकडे खूप काही आहे आणि त्यांनी ते सांगावं, ते समजून घ्यावं. त्यांच्याशी सहज गप्पा मारता मारता मला ते कळत गेलं. तुम्हालाही ते कळलं असेलच. Super चारचौघीवर अशा खूप स्त्रिया आहेत की ज्यांनी त्यांच्या विषयामध्ये त्या तज्ज्ञ आहेत. म्हणजे काहींनी मानसशास्त्राचा अभ्यास केला आहे, काहींनी पालकत्वाचा अभ्यास केला आहे, काही योगासनांचा अभ्यास केला आहे. याच्यातून सुद्धा आपलं आयुष्य घडत असतं, आपल्या आयुष्याला मदत मिळत असते. हे पण आपण ऐकायला पाहिजे, कारण आपल्या मुलांसाठी, आपल्या समाजासाठी ते खूप उपयोगी आहे. नवीन वर्षाच्या वेगवेगळ्या नवीन सुरुवाती तुम्ही करत असाल, कारण नाविन्याचं आपल्याला खूप कौतुक असतं, तर ते कौतुक तर मलासुद्धा आहे. तुम्ही काय करतायत ते पण मला सांगा. मी पण एक छान प्रकल्प पुढे करणार आहे. त्या प्रकल्पाचं नावच आहे आनंदाचा प्रकल्प. आपल्याला सगळ्यांना खूप आनंदी व्हायचं असतं, परंतु तो आनंद कसा मिळवायचा हे आपल्याला माहिती नसतं आणि कशात आपल्याला आनंद आहे हेच आपल्याला माहिती नसतं. त्याचा आपण शोध घ्यायला पाहिजे असंही मला वाटतं. नवीन वर्षाच्या भरपूर शुभेच्छा. Super चारचौघीवर नक्की या, एकमेकांशी बोला, आनंदी व्हा, उत्साही व्हा. धन्यवाद.